मित्रा कुठे गेला असेल?
ऐक ना गडी हाल्टर गडी. पाहुणा अ पाहुणा, बाई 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 बाई, मुक्का आहे का तुम्ही? आला मुर्दा मुक्का आहे का?
अहो मी तुम्हाला ओळखत नाही, काही नाही.
ओळखत नाही?
मग
अहो पण मी ओळखते ना तुम्हाला.
अहो कशाला, माझं गाव कुठं, तुम्ही कुठले, मी कुठला, आणि कस काय ओळखता?
अहो काय सांगता पाहुणं, माझं गाव आणि तुमचं गाव शेजारी शेजारी.
शेजारी शेजारी.
आणि मग मी तुम्हाला चांगली ओळखते, तुम्ही मला ओळखत नसाल.
माझं नाव सांगा बरं काय.
अहो तुमचं नाव ते नाही का, ते हे ते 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 थांबा थोडं आठवते ना.
ते शिंदे.
शिंदे ओळखलं की नाही?
हा हा हा, माझं नाव सांगा काय?
हा हा
हा चौरे मला ते समजतंय.
हा हा
हो शिंदे.
शिंदे.
हा, आणि माझ्या गावाचं नाव सांगा बरं.
हा, तुमच्या गावाचं नाव ते हे ते ते
सांगवी.
सांग सांग
हा
शिरपूर सांगवी.
हा, तुम्ही कुठले?
मी धुळं.
हा धुळ्याचे.
हा, एका जिल्ह्यातले.
आपण एकाच जिल्ह्यातले बाई. आणि इकडे काय करता तुम्ही?
अहो काय करता म्हणजे कामाधंद्यासाठी इकडे आलो आम्ही.
कामाधंद्यासाठी?
हो, माझा बिझनेस अहो माझा खूप मोठा हॉटेल.
म्हणजे बिझनेस काय तुमचा? हा, काय मोठं आहे तुमचं?
हॉटेल अहो पन्नास मुलं आहेत का आम्हाला माझ्या हॉटेलवर.
मग
मग काय मग
जेवणाची हॉटेल आहे का तुमची?
हो जेवणाचे हॉटेल आहे.
खरंच?
तुम्हाला जेवायचं का?
हा
आ जेवू नंतर.
चालेल.
हा का हो?
हा
पण तुम्ही इकडे कुठे?
आलो काम धंदा करायला.
माझ्याकडे मोठं काम करशाल का?
काय काम आहे? कोणतं काम करू कोण?
कचकच कापायचं, कांदे कापायचं.
कचकच म्हणजे काय? कांदे आणि ती कैरी वगैरे,
हा हो काही रे, आता आंब्याचं मोसम नुसते आंबे पिळायचे,
म्हणजे पिकलेले आंबे,
ओ रस काढायचा. माझी फॅक्टरी आहे मोठी. ओ रसाची रसाची.
रसाची फॅक्टरी आहे बाई.
आमरस म्हणतात ना, आमरसाची फॅक्टरी आहे, पॅकिंग करतो आम्ही. बारा महिने तुम्ही आमरस खाशाल.
हम्म.
काय हो
आता करायचं काय?
काय करायचं पाहुणं? अहो तुम्हाला असं म्हणायचं की मी नाराज का इथं?
हा
अहो माझ्या बहिणीशी कोणी लग्नच करत नाही.
नाही, तुमची बहीण कुवारी का?
कुवारी? अजून मी कुवारी, आता ती बी कुवारी आहे.
बाई मी बोललो तर तुम्हाला काही राग येईल का?
नाही हो, बोला ना बोला ना.
हा मी बी कुवारच आहे.
काय? Bye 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 bye, कुवार आहे?
कुंवाराच आहे का? कुंवाराच आहे का? कोण कोण कुंवर आहे बाबा त्यांनी वर हात करा एकदा.
हा,
आ मग बोलू का माझ्या बहिणीला?
तुमची बहीण माझ्यासोबत लग्न करीन का?
अहो करीन ना.
घर जवळ राहू का मी तुमच्याकडे?
घरगाव?
हा,
अहो शेती वाडी भरपूर आहे, चार चार बंगले.
प्रॉपर्टी आहे तुमच्याकडे,
प्रॉपर्टी मोठी आहे आमची, चार चार बंगले आहेत.
बंगला पण आहे आणि फोर व्हील गाडी बी का?
अहो गाड्या विचारू नका, अशा लाईनीत गाड्या उभ्या आहेत.
बंगला,
बंगला एक कोटी रुपये बँकेत आणि डबुल ठेवले माझं बँकेत, माझ्या आईचं जुनं पुराणं डबुल.
द्राक्षाचे बाग, ऊसाचे बाग, बापरे मोठे मोठे मळे, चक्कू सफरचंद.
द्राक्षाची बाग बसा बस. आ हो खरंच राहा ना मग.
खरंच मी घर जवळ राहतो मग.
बोलू का मुलीला?
बोलवा,
बाई वासुंधरा,
काय नाव आहे?
वासुंधरा.
वासुंधरा. सले इथं नाव अवघडच आहे, वासुंधरा.
कसं? माझ्या आई वडिलांनी प्रेमानं नाव ठेवलं वासुंधरा.
हा,
कशी माझी बाई?
सुंदर आहे, एकदम सुंदर आहे.
असं धरू नका, डायरेक्ट धरायचं नसतं, पराय मारला असं धरायचं नसतं. कशी माझी बाई?
कुवारी का?
मग कुमारी नाही तर कशी आहे?
मला तपासून तर बघू दे.
तपासायचं असतं ते काय अंडा आहे का?
अहो नुसतं हात तर लावून बघू द्या.
कशाला हात कशाला लावता?
अहो आता माझं लग्न होणार आहे तिच्यासोबत.
लग्न झाल्यावर लावा हात, लग्नाच्या आधी हात लावायचा नसतो. काय पाहुण्या येडबीड झाले काय तुम्ही?
नाही तपास. खरंच एकदम सुंदर आहे.
माझी बहीण तुम्हाला आवडली का? अरे
लग्नाची तयारी करा लवकर, लग्नाची तयारी करा.
काय उठलं काय तुमचं?
नाही डोकं डोकं लय उठलं, तुम्ही लवकर लग्नाची तयारी करा, लवकर
डोकं उठलं? बाई वाचून तू तयारी बाई पटकन मला तुला वाटायला लागलं बाई.
लग्नाची तयारी करा.
जगाव का नाही परमेश्वरा, बाईने घराच्या बाहेर निघाव का नाही?
हा
तयारी लागलं पाहिजे.
हा, लग्नाची तयारी करा लवकर, लवकर तयारी करा,
बापरे, अरे बापरे, कसं कसं पोरी धावतो? अरे काय लाज बीज वाटते का नाही?
लग्नाची तयारी करा लवकर.
एवढा का तू लयच का तापला नाही झालं का ताप?
हा, वेळ नाही आता, भरपूर वेळ झाला. नाही डोकं
काय डोकं?
अहो पाहुणं, आज वार
हा. आज रविवार.
रविवार. रविवारी सगळे बँक बंद असतात.
बँक बंद असतात?
हो.
मग काय अडचण आली?
काय सांगा पाहुणं, आमची एक कोटी बँकेत आहे, आम्ही पैसे जवळ ठेवीत नाही.
पैसे बँकेत आहे.
पैसा नाही ना जवळ लग्न करायला.
मग किती पैसे पाहिजे तुम्हाला?
द्या तुमच्याकडे जे असेल ते, आपण थोडक्यात थोडक्यात स्वस्त्यात स्वस्त करून टाकू लग्न.
माझ्याकडे पंचवीस हजार आहे.
काय पंचवीस हजार जमताय ना मग.
पंचवीस आहे. हा. पण लग्न झाल्यावर ते वापस देणार?
अहो ते पंचवीस हजार काय तुम्हाला एवढे मोठे चार बंगले देणार, शंभर एकर बाग आहे की काही भोर शेती देणार.
देऊ का पंचवीस हजार?
आणि मग
पण पंचवीस हजार दिल्यानंतर लग्नाची लवकरात लवकर तयारी करा.
लवकर तयारी लागू.
घ्या हे पैसे घ्या. कोट पिशी ना तिथे तुमची?
पोटपिशी काय पोटपिशी ते पाहुणा लागायचं तयारीला.
हा हा. लग्नाचे लवकर तयारीत लागा, टाइम लावू नका.
पाहुणा मी अशी जाते, माझ्या बहिणीला असं पाठवते.
हा पाठवून द्या.
अय, तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
काय झालं?
हा, एवढ्या वाड्यामध्ये मला एकटं सोडून दिलं, तिथे कुठं कुठं मच्छर घुसायला लागले.
कुठं कुठं कशी काय मच्छर घुसायला लागले?
तुला काय अक्कल बिक्कल आहे का? एवढ्या मोठ्या वाड्यामध्ये एक नाही यार, काय काय घर आहे का तुमचं? हा? तू लवकर लवकर लग्न करा आता. आता लय कौतुक झालं तुमचं.
झालं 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 माझी
ए, लवकर लग्न केलं बाई, दोघ्या बहिणी एका टोल्यात मोठी तुम्ही लय बेकार आहे अहो.
लग्न करायचं ना.
आवरणार बाई कुठं एवढं आवर.
आणि मग मी काय सांगते, अहो माझी बहीण खूप लाजाळू आहे, सगळं काही होऊस्तवर हे डोक्यावरचा पदर काढायचा नाही.
तिला बोलो, तिला बोलो, तिला बोलो,
बोलू बाई बाबा चल रे.
तिला बोलो.
हा तिचंच नाव घेते. बाई बुवा चल रे.
बापरे, बाई बुवा चल रे.
तिला तसंच करत, लहानपणापासून तिला गड्यासारखं सांभाळलं ना.
आवर लवकर,
ए बाय
आवरे आवरे. अय बँडवाल्या पैसे घेऊन निघ तू लवकर घरी, लवकर घरी निघ. अ बाई, अ बाई, अ बाई, अरे तुमच्या आईचं भोसड उधळ. ए आवरा, लग्न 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 झालं, लग्न आवरा. ब्राह्मण कुठे? ब्राह्मण नाही का? चला मी मीच लग्न करतो. चला. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं सुदैवलं ताराबलं चंद्रबलं वराविरावचित सावधान. दनांग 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 दनांग.
झालं ना मनासारखं?
झालं लग्न झालं.
मग आता नाव घे ना, नाव.
हा मी नाव घेऊ?
आणि मग काय
बर, आता अशा अवतारात म्हटल्यावर पोरीचं नाव घेते.
पोरीचंच नाव घे.
मांडवाच्या दारी मी बसले मुतायला, मांडवाच्या दारी मी बसले मुतायला, त्याचा गेला वाकडा तिकडं वगळ.
हा
हा आला साप म्हणून प्याला आणि चहा म्हणून प्याला. आता त्याला सांग नाव घ्यायला, तिला सांग तिला.
ए बाई बुवा, ए बुवा. हा नाव.
तुमच्या बहिणीचा आवाज असा कसा निघू राहिला?
अहो तेलकट मळकट खाल्लं ना, तिचा घसा बसला, जागरण जास्त आहे तिला.
जागरण जास्त आहे ना.
आवाज असा जाड जाड निघू राहिला बाई.
हा निघू द्या ना, त्यांचं काही जाड निघू द्या, तुमचं तर बारीक आहे ना आवाज.
आवाज मला बी जरा ओळखी ओळखीचा वाट लागला होता.
अगं नाही का तिकडं. हा घ्या नाव घ्या.
नागरता नागरता सापडली कवडी.
काय काय करता ना?
कवडी. आणि तुमची बहीण माझ्या गुडघ्या एवढी.
वा वा वा, तुम्हाला येतं का नाव? घ्या ना नाव घे ना ताई.
मी आज एक नाव घेऊ. देवळीत होती देवळी, देवळीत होता वटाना.
बटना
आलंय नटला पण माझा अजिबात उठाना.
काय
मन उठाना, मन उठाना, मन मन उठाना, मन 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 उठाना, अंत करून उठाना.
असं? बरं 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 बरं, चला आता जायचं का?
चला. हा हा हा
लागा तयारीला मग काय, आम्ही गेल्याशिवाय तयारीला लागू नका.
हा हा
आणि मी काय सांगितलं, माझी बहीण खूप लाजाळू आहे, सगळं काही होऊस तोवर तोंडावरचा पदर काढू नको बाई.
हा तिला सांगून ठेवा.
बर बर,
तिला म्हणा आई टायमाला माझा मोसम तोडू नको म्हणा.
ती काहीच सोडणार नाही, मोसम नाही मुसम नाही. जाऊ जाऊ, तुमच्या भरोशावर सोडलं बरं दोघांना.
हा तुम्ही जा. हा तुम्ही जा.
हा.
पुढे माझी बायको स्वागराचे दिवस आले बा जवळ आता. चला चला, पलंगवाले पलंग आणून द्या, गुलाबाचे फुलवाले गुलाबाचे फुलं आणून द्या. चला रे.
बापरे बाप, काय फसलो रे बाबा. ए पंक्या, पंक्या इकडे.
बापरे, त्या बाईने का फसवलं रे आपल्याला? पंकज, हे असं कसं झालं रे? हे कसं झालं असं? कसं झालं हे असं? हे कोणी केलं तुला असं? काय केलं?
अरे ती बाई उभी नव्हती का आपल्याकडं?
हा.
ती बाई म्हणे माझ्या बहीण बरोबर बहिणी बरोबर कोण लग्न करत नाही.
हा.
माझ्याकडून पंचवीस हजार दिले नाही, दोन गोल दिले. साडेबारा साडेबारा हजार ते एक एक.
अरे बाबा, तू तिथं घातली, मी बी तिथंच घातली.
हा? हा?
माझ्याकडनं मी पंचवीस हजार रुपये घेतले म्हणा, माझी बहिणी संग लग्न करा, घर जावई राहा.
अरे तुला एवढी बी अक्कल नाही का? काय माणूस आहे यार तू?
का रे भाऊ, माझे पन्नास हजार तू दे आता.
ए भाऊ असं नको करू. आता मी काय दोन लाख का बरं?
नको रे बाबा, तू काही बिझनेस कर, पण मला पन्नास हजार पाहिजे.
असं करतो मग, इथल्या सरपंचाला भेटू आपण.
हा. आणि काय करतो?
गावात आपण त्यांच्याकडून चार ते चार बांबू घेऊ.
बांबू.
ते चार बांबू आपण मस्त एक पाल मांडू.
मांडू.
हा, त्याच्यामध्ये एक पलंग टाकून देतो तुला.
हा.
हा, आणि त्याच्यामध्ये तू नुसतं साडी घालून झोपायचं, बाकी काहीच करू नको, फक्त साडी घालून झोप.
पैसे होतील का बरं?
पैसे पैसे होतील तुला. पन्नास हजारची एक लाख रुपये कसे करायचे ना, मी सगळे देतो तुला. एक लाख रुपये नाही, दीड लाख रुपये देतो.
म्हणजे साडी नेसून नुसतं पलंगावरती झोपायचं.
नुसतं झोपायचं आणि मी फक्त बाहेर खुर्ची टाकून बसन.
तू बाहेर खुर्ची टाकून का बसणार?
सांगेन ना मी लोकांना, शंभर रुपये मानू, शंभर रुपये मानू.
हा. काय?
आयला नाव देतो, जाऊ दे त्या मालकाला. अहो भग सम्राट मास्टर गणेश राजे सांगवीकर.
गुणशरीराय.